नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सांबार पोहे. तर मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे ना आपण वाळवणाचे पापड वगैरे असे भरपूर गोष्टी करत असतो, त्यामुळे ना वेळ फार कमी असतो. तर मग अशा पद्धतीने सकाळी नाश्त्याला ना सांबार पोहे केले आणि त्यासोबतच सांबारासोबत भाकर वगैरे दिली तर विषय संपून जातो स्वयंपाक करण्यासाठी. तर कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन कांद्याची प्युरी ॲड करून त्यामध्ये सांबार मसाला ॲड करायचा आणि थोडंसं पाणी ॲड करायचं. गरजेनुसार पाणी ॲड करा. तुम्हाला वाटलं ना तर इथे तुम्ही पालक ॲड करू शकता भाकर खाण्यासाठी किंवा तुम्ही स्किपही करू शकता. दोन पद्धतीने मी सांबार दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकतात आणि पोहेसोबतसुद्धा खाऊ शकतात. पोह्यांसाठी मी जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि कांद्याची पात घेतलेली आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि थोडेसे शेंगदाणे ॲड करायचे आहे. चवीपुरतं मीठ, साखर ॲड करायची आहे आणि भिजवलेले पोहे ॲड करायचे आहे. छान असे वाफवून घ्यायचे आहे, एक वाफ देऊन घ्यायची आहे आणि आपले छान असे वाफाळलेले पोहे तयार झालेले तयार आहे मित्रांनो सांबार पोहे.